युवा पिढी आणि तंत्रज्ञान. आजचा काळ हा विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा आहे. तंत्रज्ञानाने आपले जीवन पूर्णतः बदलून टाकले आहे. विशेषतः युवा पिढीसाठी तंत्रज्ञान हा जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे. इंटरनेट, स्मार्टफोन, सोशल मीडिया, कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स यांसारख्या प्रगत तंत्रज्ञानामुळे जग जवळ आले आहे. या तंत्रज्ञानाचा उपयोग योग्य प्रकारे केल्यास युवा पिढीला नवीन संधी निर्माण करण्यासाठी मोठी मदत होईल. तंत्रज्ञानामुळे शिक्षण क्षेत्रात क्रांती घडली आहे. ऑनलाईन शिक्षण, व्हर्च्युअल क्लासरूम आणि ई बुक्समुळे विद्यार्थ्यांना कुठेही आणि कधीही शिक्षण घेणे शक्य झाले आहे. गती मिळवण्यासाठी इंटरनेट मोठा आधार ठरत आहे. अनेक तरुण आज नवीन स्टार्टअप्स सुरू करत आहेत, ज्यामध्ये तंत्रज्ञानाची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. सोशल मीडियाचा उपयोग करून तरुणांना आपल्या कल्पना, कला आणि व्यवसाय जगासमोर सादर करता येतात. डिजिटल मार्केटिंग, वेब डिझायनिंग आणि ॲप डेव्हलपमेंटसारख्या क्षेत्रांमध्ये आजची युवा पिढी अधिक सक्रिय आहे. तंत्रज्ञानामुळे युवा पिढीला रोजगाराच्या अनंत संधी उपलब्ध झाल्या आहेत. तथापि तंत्रज्ञानाच्या अतिरेकी वापरामुळे काही नकारात्मक परिणाम देखील होत आहेत. सोशल मीडियाचा अतिरेक, ऑनलाईन गेमिंगची नशा आणि माहितीचा गैरवापर यामुळे युवा पिढीचा वेळ वाया जातो. त्याचबरोबर डिजिटल साधनांच्या अतिवापरामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही परिणाम होतो. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्यासाठी योग्य तं मार्गदर्शनाची गरज आहे. युवा पिढीने तंत्रज्ञानाचा उपयोग केवळ मनोरंजनासाठी न करता शिक्षण, संशोधन आणि सामाजिक प्रगतीसाठी करायला हवा. पालक, शिक्षक आणि समाजाने यासाठी प्रेरणा द्यायला हवी. युवा पिढी आणि तंत्रज्ञान यांचे नाते अतूट आहे. तंत्रज्ञानाच्या योग्य वापरामुळे युवा पिढी जगभरातील स्पर्धेमध्ये आघाडीवर राहू शकते. परंतु या प्रगत साधनांचा विवेकपूर्ण आणि मर्यादित वापर करणे महत्त्वाचे आहे. युवा पिढीने तंत्रज्ञानाचा उपयोग करताना मूल्ये, संस्कार आणि नीतिमत्तेचा विसर पडू देऊ नये. तंत्रज्ञान हे भविष्य घडवणारे साधन आहे, परंतु त्याचा अतिरेक हा हानिकारक ठरू शकतो. योग्य दृष्टिकोन आणि सतर्कतेने तंत्रज्ञानाचा उपयोग केल्यास युवा पिढी समाजाच्या विकासाला नवीन दिशा देऊ शकते. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे तेही कमेंटमध्ये सांगा.